जळगाव एअरपोर्टची हालत.
आमची पण पहिली विमान ट्रिप आहे. छोटा पाऊस चालू झाला बघ.
मेरे को फोन कर, मेरे को फोन करा.
त्याप्रमाणे आज विमानाने जातोय तर देव विमान स्वच्छ करतोय, मग आपल्याला स्वच्छ विमानात बसायचंय. काय म्हणतो? किती घाई आहे चढायची. शंभू, टोपी लाव तुझी. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. गुड आफ्टरनून सगळ्यांना.
जायची तयारी झालेली आहे, बॅगा आलेल्या आहे.
काका गाडी घेऊन उभे.
काका, संजू काका आलेले आहे गाडी घेऊन. आम्ही चाललो आहोत पुण्याला.
थांब, इकडे येऊ नको.
थांब थांब थांब.
चला, आणा पटापट बॅगा.
ते काय, शंभू बॅग धरतोय.
शंभू, रेडी झाला का तू?
शंभू तर तयार आहे.
हो हो.
घेऊन बिन घे शंभू तुला.
जय जगन्नाथ.
आ, छान दिसतंय ते पॅन्टला आणि शर्टला चांगलं दिसतंय.
जय जगन्नाथ.
T shirt.
हो, भांग पालून घेतो का? भांग भांग पालून घे ना.
बांग पाडून घे. आईची तयारी झाली. आई आमची पहिले तयार असते. पप्पाची तयारी चालू आहे. चला, संपल्या का बॅगा?
झाल्या झाल्या. हा, पाचींच्या पाच आहे ना.
पाच पाच बॅगा.
बस.
तुझी सहावी फर्स्ट.
हा शंभू, तुझी टोपी घेतली? शंभूने स्वतः टीव्ही बंद करून दिली.
इथे ठेवा ना.
आतापर्यंत बघत होता आजोबांची टोपी, त्याची टोपी.
एक कशात तुमच्या ठेवता का? काय चालतं?
शंभू राजांचं जेवण राहिले. सो चाललंय आमचं आता टिफिन घेऊन घेतलाय आम्ही या पर्स मध्ये.
नाही, त्याच्यात ठेवून चालत नाही. किंवा ही काही पर्स काही घेते का नाही? ते काय त्याच्यात पुष्कळ सामान.
चला, केला का देवाला नमस्कार?
आपाचा फोन नको, आपाचा फोन नको
हो, मी केला नमस्कार देवा.
हम्म शंभू, आप्पाला आप्पाचा फोन राहू दे.
घेऊ. आपा देऊन जातो.
चलो स्वतः आजोबाला कर नमस्कार. करून घ्या आजोबांना. हा चला, आजी येते.
शाबाश. लाईट आणि पंखा बंद करायची आठवण ठेव.
हो हो, चला चला, आजोबा चालले पुढे. बाय आजोबा. शूज नाही घालत ते.
कुठे आणला आपण?
आप्पा राहिले ना.
चला जाऊ द्या. टोपी आजोबा, टोपी
अरे हा, ते तेवढ्यासाठी मी मध्ये गेलो होतो.
काढून ठेव.
तुला कोण लावत?
मीच लावते. चला.
नाही, जा, मी लावतो.
सो या वेळेला आमच्या गाडीने न जाता आम्ही जाणार आहोत स्कूल बसने जाणार आहोत. ठेवा बॅगा.
हे पहा, हे पहा.
हे पाहून घे किती घाई आहे चढायची. शंभू, टोपी लाव तुझी.
चला.
चला की जय. तुम्हाला थंबनेल वरून तर कळलंच असेल आम्ही कशाने चाललेलो आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत पुण्याला विमानाने. स्वतः सेपरेट बसायचं होतं म्हणून माझ्याकडून तिथे चालला गेला तो होता. ये ना आता पुढे. अरे अरे, गेला गेला गेला. तिथं विमान
काय बी धंदा चालू कर.
विमानतळ आलेलं आहे, आता उतरा एकेकाने. चला आजोबा उतरा.
आजोबा
टोपी लाव शंभू.
टोपी कुठे आहे?
याला घेऊन घ्या.
आजीकडे, आजीकडे.
काय
आपा
जा आजोबा बैस चल.
तिकीट तिकीट
हम्म एक
थांब दाखवता ते आप्पा, तिकीट दाखवता ते. हा
फिरू ना.
तिकीट दाखव, तुझा I D दाखव.
आयडी पण आहे म्हणा.
I D पण आहे माझ्या जवळ म्हणा.
हा, मग त्याच्या नाही, मला तोच दाखवेल.
हा शंभू दाखव. आपलं
हा, तू
हा हा
कुठे आहे?
दाखवशील मला तुझं ticket I D.
दाखव.
Ticket please.
कुठे ठेवलंय Ticket? कुठे ठेवलंय?
कुठे?
आजी
विमानात बसायला तिकीट लागतं.
मग नाही म्हणताय आता.
आहे.
आहे आहे सांगायचं ना, मोबाईल मध्ये आहे म्हणा, ऑनलाईन काढले.
पळू नको इकडे तिकडे, नाही तर मी पकडून घेईल तुला, खुर्चीवर बसून देईल.
आणि जाऊ देणार नाही ते थांब.
आप्पाकडे आहे म्हणा माझ्या.
आहे आहे थांब.
सो आधार कार्ड आणि तिकीटचं चेकिंग चाललंय. शंभू
शंभू.
आलेलो आहे जळगाव विमानतळावर. आता वेटिंग मध्ये थांबलोय. आहे ना शंभू? पप्पा बसून घ्या ना. ते आधार कार्ड नीट ठेवून द्या.
हो, ठेवून देणार.
आता नाही लागणार. नाही, आता नाही. कदाचित मागू शकतात ते.
आता आमच्या बॅग्स चेक करायला जातात ते. आम्ही सगळ्या ठेवून देतोय एक एक करून, कारण आम्ही कुठलीच बॅग आमच्या जवळ ठेवणार नाहीये. ठीक आहे ना?
हँडबॅग कुठे आहे?
सो बघा इथे बॅग्सला प्रत्येकाला काहीतरी लावत असतील ते, ते लावणं चाललंय. सो चला सगळ्या बॅग्स आलेल्या आहेत आणि ते जे त्यांना असं पॅक करून दिलेलं आहे ही बॅग, त्यानंतर या बॅग. आणि आता आम्हाला जायचंय हँडबॅग चेकिंगला ना, आईची आणि माझी जी आहे.
हा, वजन वजन करतील.
हा वजन पण आणि हँडबॅग चेकिंग पण. हे पहा लगेच चेक करणं चाललंय. तिकडे वजन करतात आहे किती आहे आपल्या बॅगचं वजन असं. तो आता आम्ही वेटिंग एरियामध्ये येऊन बसलेलो आहे. पास बोर्डिंग पास दाखव, बोर्डिंग पास. बोर्डिंग पास आलेली आहे. टॅन पहिलेच नाव आहे काजल कुलकर्णी. आमच्या सगळ्यांचे प्रत्येकाचे एकेकाचे आहेत हे बोर्डिंग पास. हां, मयंक राजेंचा बोर्डिंग पास बघितला का?
फायनली आमचे बोर्डिंग पास आलेले आहेत. फर्स्ट टाइम आम्ही विमानाने जाणार आहोत, एअरप्लेनने. आणि शंभू सुद्धा, शंभू सगळे त्याचे ट्रान्सपोर्ट झालेले आहेत, फक्त विमान राहिलं होतं म्हणून शंभूला, खास करून शंभू आणि आई पप्पासाठी विमानाची सफर.
शंभूचं सुद्धा तुम्हाला आता, त्यामुळे आता हे विमानाचं सुद्धा हे बघ, शंभू पण खास करून, आई पप्पा पण खास करून आणि आपणही खास करून.
आपण तर आहेच, पण माझं म्हणणं तर शंभू पहिले विमानात बसला पाहिजे.
आमची पण पहिली विमान ट्रिप आहे. सो शंभूराजे बसताय आणि दाखव. सो हे पहिले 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 किती पण प्रवास केला याच्या पुढे तर सगळ्यात पहिला बोर्डिंग पास हा जळगाव टू पुण्याचा आहे. हे पहा ट्रेनिंगचं विमान आहे, ट्रेनिंग विमान.
कसं खेळणं चाललंय शंभूचं. आणि आजोबांना भेटलंय, त्यांचे मित्र डॉक्टर आहे पण ते भेटलेले. याची बघ कशी मस्ती चालली आहे. केव्हाचं खेळणं चाललंय, टाइमपास. विमान कधी येईल, विमान कधी येईल म्हणून सारखं बाहेर पाहतोय. आणि आज दाखव ड्रेस, जगन्नाथपुरीचा ड्रेस घातलाय. हा, आईने ग्रीन घातलाय, शंभूचा पण ग्रीन आहे.
त्या बेबीशी खेळ जा.
जाता ताईशी खेळतो.
ताईशी खेळ. रिटर्न करून ये.
आपा आपा कितने बज गए? आपा टाइम देखो.
दोन वाजले ना.
वातावरण बघा जरा, ढगाळ वातावरण आलेलं आहे बाहेर. आपना विमान कब आएगा आपा? आता आम्हाला साधारण येऊन एक तास तरी झालेच असतील का नाही? एक तास झाले असतील ना येऊन? दोन वाजत आले ना, साडे पाऊण वाजेपर्यंत आलो काहीतरी आपण इथे. सो फायनली आपलं विमान आलंय, फ्लाय नाईन्टी वन. हे बघा पप्पा त्यांच्या मोबाईल मध्ये कॅप्चर करतात ते सगळं. हे डोळ्यात बसणं चाललंय.
नाही, आत्ता आत्ता आलंय, आलंय विमान आत्ता.
हे जे एच पी एव्हिएशन दिसतंय ना, हे विमानात भरायचं इंधन आहे.
नाही झालं लँडिंग झालं त्याचं, आलं रन रनवेवरती पण आलं, इथे थांबलंय.
आणि इकडून ते तिकडे गेलेलं आहे विमान. आणि आता आम्ही सगळे पॅसेंजर्स वाट बघतोय.
आता त्यांचं फ्युएल भरतील.
चला आता आपल्याला जायचं आहे पुढच्या दिशेने प्रवासाच्या. बघा आतापर्यंत बिलकुल हवा नव्हती.
हवा तिकडे खूप आहे त्याच्यामुळे थांब- थोडं थांबून गेला आठ पाच
आपण त्याचे डोळे बंद का डोळे? हा डोळे धुळ, इतकी धूळ आहे बाहेरचं वातावरण. हे बघ किती आता इतकं ऊन होतं आधी आणि आता इतकं कसं झालंय. हा पहिलाच नंबर आपला आहे ना.
दिशा, पैसेंजर को रुकवा के रखा है मैंने बहुत. हाँ हाँ हाँ, मेरे को फोन कर, मेरे को फोन करा.
आलो तेव्हा तर आपलं. हे बघ पाऊस चालू झाला. खाली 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 पाऊस.
हो दाखवतोय.
बेटा पाऊस चालू झाला.
बारिश आहे झमझम. काय म्हणतोय? पाऊस आला लागला समोर.
हवा हवा पाहिजे किती जोरात आहे आई, हवा हवा किती जोरात आहे बघ.
मजा आहे.
बाप रे बाप, पाच मिनिटापूर्वी आम्ही अगदी जाणारच होतो.
हा
पाच मिनिटापूर्वी आपण निघणार होतो म्हटलं.
निघणार होतो बाहेर, बोर्डिंग पास घेऊन उभे होतो चला म्हणून.
काहीही दिसत नाही समोरचा.
इतकी धूळ आहे. आणि आम्ही बोर्डिंग पास घेऊन बाहेर उभं होतो पाचही जण की आता आपल्याला प्लेन कडे जायचंच आहे. तेवढ्या वेळात आलो तेव्हा इतकं पाऊस चालू झाला अक्षरशः.
इतका इतकं वादळ वारा आणि जोरदार
आणि सुरुवातीला आम्ही जेव्हा घरून आलो ना तेव्हा आईने रुमाल, आजोबांनी टोपी वगैरे सगळं करून आलो होतो आम्ही. आणि आता धोधो पाऊस सुरू झालाय मस्त.
आवाज आहे का आवाज? जळगाव एअरपोर्टची हालत. अक्षरशः मध्ये पाऊस आलाय, मध्ये खतरनाक पाऊस, वादळ. पाऊस एवढा आहे आणि हवा पण खूप जोरात आहे
सो गाईज, आम्ही येताना ना अतिशय गरम आणि उष्ण वातावरण होतं त्यावेळेला, मोकळं होतं.
आणि मोकळा होता आकाश.
आमची इच्छा होती छान ढग यावे, काहीतरी छान शूट करता यावं, तुम्हालाही बघता येईल. पप्पा पण सतत मला म्हणत होते येतील येतील असं म्हणतो येतील.
ते निगेटिव्ह म्हणत होते की ढग येतात का नाही, येत्या यायला पाहिजे.
हो.
म्हटलं अगं येतील, ढग काय वादळ आलं.
आणि गंमत आहे का, आम्ही नेहमी कुठेही जायचं असलं की पहिले गाडी स्वच्छ करत असतो. तुम्हाला तर माहितीये, कुठे जायचं म्हटलं की आप्पा आणि शंभू दोघं जण गाडी स्वच्छ करतात. त्याप्रमाणे आज विमानाने जातोय तर देव विमान स्वच्छ करतोय, मग आपल्याला स्वच्छ विमानात बसायचंय. मजा आहे की नाही? हे बघ पाऊस चालू झाला. खाली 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 पाऊस,
हो दाखवतोय.
छोटा पाऊस चालू झाला बघ. बारिश आहे झमझम.